जरांगे पाटलांच्या जवळच्या माणसानं भरला उमेदवारी अर्ज. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या मराठा आरक्षण आंदोलनातील सहकारी असलेले गंगाधर काळकुटे यांनी बीड लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादीचे उमेदवार मराठा आरक्षण प्रश्नावर भूमिका स्पष्ट करत नाही, त्यामुळे मराठा समाजाच्या हक्काचा आवाज बुलंद करण्यासाठी मी उमेदवारी अर्ज दाखल करत असल्याचं गंगाधर काळकुटे यांनी म्हटलं आहे. दरम्यान यावेळी बीडमध्ये एक हाय व्होल्टेज लढत होण्याची शक्यता आहे. भाजपकडून यावेळी प्रीतम मुंडे यांचं तिकीट कापून पंकजा मुंडे यांना उमेदवारी देण्यात आली आहे. तर दुसरीकडे पुन्हा एकदा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाकडून बजरंग सोनावणे हे निवडणुकीच्या रिंगणात आहे. गेल्यावेळी प्रीतम मुंडे या बजरंग सोनावणे यांचा पराभव करत विजयी झाल्या होत्या. मात्र यावेळी राज्यातील दोन मोठे पक्ष शिवसेना आणि राष्ट्रवादीमध्ये पडलेल्या फुटीमुळे तसेच मराठा आंदोलनामुळे मतदारसंघात मोठी चुरस निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यातच आता मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या मराठा आरक्षण आंदोलनातील सहकारी असलेले गंगाधर काळकुटे यांनी देखील आपला उमेदवारी अर्ज बीड लोकसभा मतदारसंघातून दाखल केला आहे. भाजप आणि राष्ट्रवादीचे उमेदवार मराठा आरक्षण प्रश्नावर भूमिका स्पष्ट करत नाही, त्यामुळे मराठा समाजाच्या हक्काचा आवाज बुलंद करण्यासाठी निवडणूक लढवत असल्याची भूमिका त्यांनी यावेळी मांडली आहे. मात्र अवघ्या काही वेळातच त्यांनी आपला निवडणूक अर्ज मागे घेणार असल्याचे जाहीर केले.